कोपरगाव तालुक्यातील नागरिकांच्या विविध शासकीय कार्यालयातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता तहसील कार्यालयात जनता दरबार भरवण्यात आला होता. या जनता दरबारात महसूल विभाग तसेच महावितरण कंपनी संदर्भातील शेतकरी आणि नागरिकांच्या अनेक तक्रारी मांडण्यात आल्या. त्यातील बऱ्याच समस्या आमदारांच्या उपस्थितीत तात्काळ मार्गी लावण्यात आल्या. त्याचबरोबर महावितरण विभागाकडून बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर संदर्भात निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार काळे यांनी थेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सूचना दिल्या. नागरिकांना योग्य माहिती देऊन त्यांचा संभ्रम दूर करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. त्यानंतर तहसील कार्यालयात नागरिकांची होत असलेली आर्थिक लूट या संदर्भात माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी केलेल्या आरोपांवरही आमदारांनी गंभीर दखल घेतली. या अनुषंगाने तहसीलदारांना स्पष्ट शब्दात सूचना देताना आमदार काळे म्हणाले की, जर अशा तक्रारी वारंवार समोर आल्या तर महसूल विभागाचा जनता दरबार नियमित घेण्यात येईल आणि त्याच दिवशी नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यात येईल. दरम्यान जनता दरबारात आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न मोठ्या अपेक्षेने मांडले. आमदारांच्या पुढाकारामुळे प्रशासनिक अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले, तर अनेक तक्रारी जागेवरच निकाली काढल्या.
महसूल आणि एम एस सी बीच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास त्रेसष्ट अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये शहाण्णव अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट म्हणजे शहाण्णव महसूलचे होते आणि काही तीस पस्तीस एम एस सी बीचे होते. त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे त्रेसष्ट अर्ज आता आलेले आहे पंधरा दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता एम एस सी बीच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून नऊ ते सहा ही स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे, याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये, त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, तर त्याचा अर्ज निश्चितपणे घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळं कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठली कारवाई होणार नाही असं काही मनात ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू.
वाढ मागं आरोप केले होते वसुलीला, त्याबद्दल काय?
हा,
वाढ आरोप केले होते.
आपले वाढणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे अशा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी त्या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेल.